नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. गेल्या तीन दिवसापासून प्रत्येक दिवशी हळदीच्या दरात आपल्याला मित्रांनो वाढ पाहायला मिळत आहे आणि काल दुपारनंतर सुद्धा हळदीच्या दरात काहीशी सुधारणा पाहायला मिळत आहे. तर आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या काय मिळत आहे बाजारभाव हळदीला, पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, आपणाशी एक छोटीशी विनंती आहे की आपण चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे बारा हजार आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. सर्वात जास्त मुंबईला हळदीला भाव मिळालेला आहे. आवक आलेली आहे मुंबईला सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला वीस हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे एकशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एकोणीस हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. रिसोडला हळदीला आवक आलेली आहे एक हजार दोनशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे बारा हजार दोनशे पंचवीस रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार एकशे बासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती पुन्हा नांदेड. आवक आलेली आहे तीनशे एक्कावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नांदेड येथे हळदीला बारा हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार दोनशे पाच रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे एकोणीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अठरा हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर वीस हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर तेरा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार सहाशे रुपये. तर मित्रांनो, असेच बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.